सिन्नर घोटी हायवेवर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळं अपघातांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. 3 दिवसांपूर्वी एका लहान मुलीचा गंभीर अपघात झाला असून या मार्गावर अपघातांची मालिका सुरूच आहे. मात्र प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही असं दिसतंय. या सर्व परिस्थितीत बेळगाव तराळे येथील तरुणांनी पुढाकार घेतला असून स्वतःच्या हिमतीवर हायवेवरील खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलंय. डॉक्टर रवी आव्हाड, शरद बोराडे, सुमित शिंदे आणि ईश्वर बोराडे हे तरुण खोरे आणि फावडे घेऊन प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून खड्डे बुजवण्याचं निस्वार्थ काम करत आहेत. निष्क्रिय प्रशासनाकडून काहीच अपेक्षा नाही, लोकांचे जीव वाचावेत म्हणून हे तरुण खड्डे बुजवण्याचे काम त्यांनी सुरू केलंय. हायवेवरील वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर या तरुणांचे निस्वार्थ काम स्थानिक पातळीवर कौतुकास्पद ठरत असून प्रशासनाच्या निष्काळजीपणावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे करत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Ghoti.
शासन त्याचं काम व्यवस्थितपणे योग्य रीतीने करत नाही, त्यामुळे आम्हाला हे काम करावं लागतं.
किती दिवसांपासून तुम्ही असे सामाजिक काम करताय?
2 ते 3 महिन्यापासून.
कोण कोण आहे तुम्ही? तुमचं नाव, गाव कुठलं?
मी स्वतः डॉक्टर रवी आव्हाड, हे माझे मित्र शरद बोराडे, हे माझे मित्र सुमित शिंदे.